दिवसामध्ये कशा प्रकारे टाटा मोटर्समध्ये माथाडी कामगारांचे पैसे काही कामगार नेते खातात याचे उदाहरण यांनी ह्याचं पूर्णपणे गैरस्फोट करणार होता, त्याची हत्या करण्यात आली. ग्रामीण भागाच्या पोलीस स्टेशननी त्या असणाऱ्या हत्याराला दोन दिवसात पकडलं. त्याचं कारण असं आहे की जो हत्यारा होता, जो मर्डर करणार होता, त्यांनीच त्याच्या गावच्या असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या हत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या असणाऱ्या मुकादमाची हत्या केली आणि हत्येचं छातुरमातुर कारण देऊन तीन दिवसानंतर तो जेलमध्ये गेला, म्हणजे तो पकडला गेला असं दाखवलं गेलं आणि कालांतराने तो आता बेलवरती आहे. ह्याचं मागचं खरं षडयंत्र हे ग्रामीण पोलीस स्टेशनचे असणारे एस पी यांना आम्ही स्वतः भेटून सांगितलं होतं, परंतु त्या काळामध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील होते, त्यांनी या गोष्टीला काळाडोळा केला. यानंतर याच टाटाच्या माथाडी कामगारांच्यावरती खोटे गुन्हे, खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आले. लक्ष्मी ट्रान्सपोर्ट हा वाहतूकदाराने दोन माथाडी कामगारांचे गुन्हे दाखल केले. ज्या माथाडी कामगारांच्या वरती कुठलेही गुन्हेगारी पार्श्व नाही आहे, भूमिका नाही आहे, ज्यांच्यावरती एखादी एन सी पण नाही आहे, परंतु संघटना बदलली, अण्णासाहेब पाटलांच्या युनियनचे सभासद झाले आणि म्हणून त्यांच्यावरती त्या युनियन लीडरनी पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. ज्या माणसाने गुन्हे दाखल केले त्या ट्रान्सपोर्टरनी मूळ माथाडी कामगारांची दोन ते तीन कटू करोडची मजुरी बोर्डामध्ये भरली पण नाही. म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट होतो की कायद्याप्रमाणे मजुरी भरू नये. सातत्याने कामगार त्या मालकाला सांगत होते, साहेब तुम्ही कायद्याप्रमाणे मजुरी भरा, आणि त्या मजुरीची सारखी मागणी करत असल्यामुळे त्यांनी आमच्या संघटनेचे मूळ कामगारांच्या वरती जाणीवपूर्वक पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. त्यावेळचे पोलीस कमिशनर यांना आम्ही सांगत होतो, पण तरी काही झालं नाही. त्याच्यानंतर अशाच प्रकारचं एक खंडणीचा गुन्हा प्राज लॉजिस्टिक या ठेकेदारांनी त्या ठिकाणी पाच माथाडी कामगारावरती गुन्हे दाखल केले एकवीस नऊ दोन हजार एकवीसला. हेही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होते, गृहमंत्री मला वाटतं दिलीप वळसे पाटील किंवा मग आपले अनिल देशमुख असतील, परंतु त्यावेळेला जे सी पी होते त्यावेळेला आम्ही सांगितलं की मुद्दामून माथाडी कामगारांना देशोधडीला लावणं किंवा मी म्हणेल तसंच ऐकलं पाहिजे, आम्ही अन्याय करू तुम्ही सहन केला पाहिजे, या भूमिकेमध्ये ती टाकण्यात आली. मी या तिन्ही विषयावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक चांगलं पत्र दिलं.
एक एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि त्यांना विनंती केली की साहेब या प्रक्रियेमध्ये आपण लक्ष घालावं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण आहातच, परंतु गृहमंत्री म्हणून आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. आता हे खरे ह्याच्यामागचं मास्टर माइंड कोण आहे, याच्यामागचे सूत्रधार कोण कामगार नेते आहेत आणि खरं टाटामध्ये माथाडी कामगारांची घामाचे पैसे कोण खातं याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. कामगार विभाग, कामगार कमिशनरांना मध्यंतरी आम्ही खूप निवेदनं दिलेली आहेत हे नवीन सरकार आल्यानंतर, आणि अपेक्षित कामगार कमिशनरनी अजूनही कामाला काम सुरुवातच केली नाही. गोडबोले आमचे कामगार कमिशनर आहेत जे सगळे चांगले गोड बोलतात, म्हणजे अधिकारी तर इतके गोड बोलतात की तुम्हाला ते एखाद्या पक्षाचे राजकीय पुढारीच वाटतील. कसा गोड आमदार बोलतो, आता आपण सगळे नवी मुंबईचे आहात, आमदार किती गोड गोड बोलतात, तर तशा प्रकारचे काही कामगार अधिकारी आहेत. आणि मागून गेल्यानंतर, आपण निघून गेल्यानंतर परत त्यांचा तो कामगार नेते आणि चुकीची कामं करण्याचा कार्यक्रम ते चालूच असतात. पिंपरी चिंचवडचा माथाडी कामगार बोर्डाचा अधिकारी दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत पूर्णपणे भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी चुकीच्या लोकांना सपोर्ट केलं जातं. आता काय होतं की हे वारंवार आम्ही मागणी मांडतो, परंतु पाहिजे तशी कारवाई होत नाही आहे. आज आम्ही अपेक्षा केलेली आहे की उद्या एक मे आहे, आमच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. एकेकाळी कामगार चळवळीला न्याय मिळावा असे खूप हुतात्मे झालेले आहेत. काबाड कष्ट करणारे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील त्यांच्या संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेत असताना मुख्यमंत्री चांगले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री चांगले आहेत, कामगार मंत्री चांगले आहेत, पण मला न्याय कधी देणार? आज सामान्य कामगार काय विचार करतो की चांगली गोष्ट आहे, नरेंद्र पाटलांनी टॅटू काढला आहे, नरेंद्र पाटलांच्या कैलासवासी आमदार अण्णासाहेबांच्या जयंतीला मुख्यमंत्री येतात, कामगार मंत्री येतात, मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून eknathshinde येतात, मग कामगाराला न्याय का मिळत नाही? म्हणून मी आज अक्षय तृतीयेचा दिवस का निवडला की श्रीकृष्णाने सुदाम्याला काहीतरी दिलं ही चर्चा झाली. आज माझी सुदामाची भूमिका आहे आणि मला देणं म्हणजे माझ्या कामगाराला देणं. आणि जर माझा कामगार सुखी तर नरेंद्र पाटील सुखी. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची माझी खूप अपेक्षा आहे आणि आम्ही तर रस्त्यावरचे लढवय्ये माणसं आहोत. एक मेच्या नंतर आम्ही चार पाच दिवस नक्की वाट बघू आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आजही तोच नरेंद्र पाटील रस्त्यावरती आंदोलन करणार आहे.
तोच नरेंद्र पाटील टोल नाक्याला फडणवीस साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना आम्ही अडवून निवेदन दिलं होतं. तोच नरेंद्र पाटील उद्या कामगार मंत्र्यांची गाडी अडवेल आणि आम्हाला न्याय द्या, नाहीतर सामुदायिक पद्धतीनं आम्हालाही कायदा सुव्यवस्था हातात घेतल्यानंतर या चुकीच्या गोष्टीला उतरावं लागेल असं मला वाटतं. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण या विषयावरती गांभीर्याने घ्यावं आणि आपण स्वतः जर आपण उद्योगपत्यांना भेटत असाल, आपण शेतकऱ्यांना भेटत असाल, आपण कामगारांना कामगारांना नाही, आपल्या आमदारांना भेटत असाल, विविध खात्याच्या बैठकी घेत असाल, तर शंभर नंबरामध्ये शंभर दिवसामध्ये प्रत्यक्षात माथाडी कामगारांची ही बाहुबलींची ही संख्या कशी कमी होईल, खऱ्या कामगारांना न्याय मिळेल, याची प्रत्यक्षात कामगारांच्या समोर बैठक घ्यावी, एवढीच विनंती करतो.